लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
Prakash Sakpal, Ghavri ग्राम सेवा संघ मुंबई अध्यक्ष. आज आम्ही अ, तरुण कार्यकर्त्यांनी एक संकल्पना राबवली होती. आमच्या गावामध्ये पाण्याचा खूप तुटवडा होता. मे महिन्यामध्ये मुंबईकर मंडळी आली तर त्यांना पिण्याचे पाणी मिळत नव्हते. अशी दोन वर्षापासून आमची अव पाण्यासाठी अवहेलना होती. म्हणून आम्ही लोकांनी ती दोन वर्षापासून ह्याच्यावरती पाठपुरावा करायचा ठ ठरवून शासन दरबारी याचा पाठपुरावा केला. शासनाकडून आम्हाला पाईपलाईन्स मिळाली, पण त्या पाईपलाईनसाठी पाणी नव्हतं. मग पाणी कसं करायचं त्यासाठी अ, संकल्प शोध पाण्याचा संकल्प शेतीचा अशी एक योजना आम्ही अ, कार्यरत केली आणि आमच्या तरुण मित्रमंडळांनी सर्वांनी याला सहकार्य करायचं ठरवलं आणि त्या आणि आम्ही एक संकल्पना केली आणि समाजातील काही होतकरू समाजसेवक, दानशूर व्यक्ती यांच्या भेटीगाठी सुरू सुरू केल्या आणि त्यांना ही संकल्पना समजावून सांगितली.
शोध पाण्या.
त्यांना हा प्रकल्प आवडला आणि त्याची सुरुवात आज रोजी सतरा मे रोजी आज इथे एका ठिकाणी आम्ही त्याचं संशोधन चालू केलं. तज्ज्ञांचं पहिले मार्गदर्शन घेतलं आणि ते शोध चालू केला आणि तिथं आज पहिल्याच प्रयत्नाला आम्हाला हे पाण्याचं एक इंची झरा सापडला आहे आणि त्याची आज कामाची सुरुवात केली आहे. असंच आमचा प्रकल्प आहे आणि असे हे पाण्याचा शोध तीन ठिकाणच्या पॉईंटला आम्ही करणार आहे. त्याच्यानंतर शेवटी आम्ही आमच्या मंदिराच्या इथे पण एक एक इंची पाण्याचा शोध लागला आहे, त्याचा पण आम्ही पुनर्जीवन करणार आहोत. तर हे आज आमच्या कामाला यश लाभले आणि तुमच्यासारख्या दानशूर व्यक्तींनी केलेल्या मदतीतून हा निधी जमा झाला, त्याच्यातून आम्ही हे काम चालू करत आहोत. तरी तुमचं सर्वांचं धन्यवाद.